नमस्कार, न्यूज नामा बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूर शहर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता शेवटची रंगत येताना आपल्याला पाहायला मिळते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद सोमप्रकाश खटके हे प्रभाग 8मध्ये आपण पाहिलेलं आहे की पदयात्रा अनेक निघतात, परंतु महापरिवर्तन पदयात्रा असं त्यांनी या पदयात्रेला नाव दिलेलं आहे. स्वतः दस्तूर खुद्द विनोद खटके जे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, तुम्हाला जो प्रतिसाद मिळतो आहे लातूर शहर मतदारसंघामध्ये जनतेचा, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे? किती तुमच्या फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत? तुम्ही संवाद बैठका घेताय, प्रचार दौरे काढताय, महापरिवर्तन पदयात्रा आपण काढताय, कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
आज लातूर शहरामध्ये सर्व जनसामान्याचं म्हणणं आहे की आज गेल्या 45 वर्षामध्ये पहिल्यांदा निवडणूक लागलेली आहे. त्याचं कारण की आजपर्यंत जे स्थानिक नेतृत्वाने मॅनेज करून उमेदवार आणलेले आहेत, भाजपच्या नेतृत्वाला मॅनेज करून या ठिकाणचा उमेदवार आजपर्यंत त्यांनी आणलेला आहे. आणि आज घडीला वंचित बहुजन आघाडी ही मॅनेज न होणारी पार्टी आहे आणि त्यांना ताकदीनं लढत आहे त्यांच्यासोबत आणि त्यांच्या पायाखाली जमीन सरकली असं मला या ठिकाणी वाटतंय. कारण या निवडणुकीमध्ये एक गरिबाचं लेकरू उभं आहे, एक आहेत माजी केंद्रीय गृहमंत्र्याची सुनबाई आणि दुसरे आहेत माजी मुख्यमंत्र्याचे प्रिन्स चिरंजीव, आणि त्यांच्या विरोधात आहे एक जनसामान्यातला गरीब कुटुंबातला युवक म्हणजे मी स्वतः विनोद खटके. आज मी ऐकलोय की निलंग्यामध्ये लातूरचे सहकार महर्षी ज्यांना म्हणजे स्वतः त्यांनी ती पदवी बहाल स्वतःला केलेली आहे, असे लातूरचे नेते दिलीपरावजी देशमुख साहेब यांचं असं म्हणणं आलं की तुम्हाला या ठिकाणच्या गडीवर जायची गरज नाही, अभय साळुंके हा गरीब कुटुंबातला कार्यकर्ता आहे. मग माझा सुद्धा लातूरकरांना असं आव्हान आहे की तुम्हाला लातूरच्या गडीवर जायची गरज नाही, विनोद खटके हा गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि तुम्हाला गडीवर न जाता एका साध्याशा छोट्याशा घरी तुम्हाला नेहमी तुमचं स्वागत केलं जाईल. कसल्याही प्रकारची तुम्हाला वेटिंग करायची गरज पडणार नाही, कसल्याही प्रकारचा तुमच्या कॉलला प्रतिसाद हे लोक देत नाहीत, पण विनोद खटके हा कॉलला प्रतिसादही देतो, फोनही उचलतो आणि लोकांचे कामही करतो. आणि काल परवा मी एक आपल्या न्यूज चॅनलच्याच माध्यमातून ऐकलं की स्थानिकचे आमदार ज्यांची की पायाखाली जमीन सरकलेली आहे असे म्हणतायत की वंचित ही बी टीम आहे.
बरोबर.
आता माझा त्यांना प्रश्न आहे की तुमच्या घरामध्ये सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांची सुकन्या, त्यांचे मिस्टर कराडमधून भाजपच्या तिकिटावर थांबलेले आहेत. म्हणजे स्थानिकच्या आमदाराचे भाऊजी जर BJPच्या तिकिटावर थांबू शकतात, मग भाजपची बी टीम कोण आहे हे सर्व लातूरकरांनी स्थानिकच्या आमदाराला विचारावं. आणि आज माझी पदयात्रा प्रत्येक वार्डात, प्रभागात, प्रत्येक गावात सुरू आहे आणि मी गाडीवर बसून किंवा बरेचसे बॉडीगार्ड घेऊन पदयात्रा काढत नाही. मी लोकांमध्ये लोकांसारखंच चालत फिरून पदयात्रा काढतोय, कारण मी गडीवरला नाही, साध्या घरातला युवक आहे. ह्यांची जी म्हणजे मक्तेदारी आहे ती जनसामान्य हातात घेतले की मक्तेदारी यावेळेस मोडीत काढायची आणि तोच प्रतिसाद मला त्या प्रतिसादाच्या माध्यमातून मी यांची मक्तेदारी मोडीत काढल्याशिवाय राहणार नाही.
पहिलं खिंडार पूर्व भागात हा त्यांचा गट राहिलेला आहे अमित देशमुखांचा. पूर्व भागाच्याच जीवावर म्हणा किंवा त्या याच्यावरती ते निवडून येत असतात. तर पूर्व भागातले तुम्ही उमेदवार आहात, तुम्हाला मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद आहे त्याद्वारे पूर्व भागातनं पहिली खिंडार पडेल असं वाटतं?
नक्की पडेल, का पडणार नाही? कारण पूर्व भागाला आजपर्यंत यांनी कसल्याही प्रकारचं नेतृत्व दिलं नाही. महापालिका असेल, मग कुठल्याही प्रकारच्या निवडणुका असतील, त्या कुठल्याच निवडणुकीमध्ये यांनी स्थानिकचा एक सुद्धा नेता उभा होऊ दिला नाही. कारण यांना भीती होती, नेता जर मोठा झाला तर तो नेता कदाचित उद्या चालून विधानसभा लढवेल, लोकसभा लढवेल आणि ह्यांचं जे प्रस्थ आहे ते कुठंतरी संपल अशी यांना भीती होती. म्हणून पूर्व भाग असेल, पश्चिम भाग असेल, दक्षिण असेल, उत्तर असेल किंवा ग्रामीणचे जे 27 गाव आहेत, कुठल्याही गावातला एकही कार्यकर्ता ह्यांनी मोठा केला नाही. आणि यांचं मत आहे की कार्यकर्ता फक्त सतरंजा उचलायचा राहावा, असं हे मानसिकतेचे स्थानिकचे नेते आहेत. आणि माझं मत आहे यावेळेस जर बौद्ध उमेदवार असेल तर पुढल्या वेळेस मुस्लिम उमेदवार या ठिकाणी असणार आहे.
बरोबर. गरीबाचे लेकरू हे जे तुमचं वाक्य आहे तर ते साथ घालत आहे मतदारसंघामध्ये सर्वसामान्य मतदारांना, तर त्या मतदारांना तुमचं गरीबाच्या लेकरूचं काय आव्हान असणार आहे?
नक्की नाही, गरिबाच्या लेकराचं एवढंच आव्हान असणार आहे की आजपर्यंत तुम्ही पाहताय लातूरमध्ये कुठला उद्योग आला नाही, लातूरमधले कुठला व्यवसाय आला नाही. लातूरकरां जे गोरगरीब लातूरकर आहेत त्यांच्या लेकरांसाठी शैक्षणिक कुठलं धोरण ह्या लोकांनी राबवलं नाही, कुठली एखादी संस्था गरिबाच्या लेकरांना मोफत द्यावी अशी यांना वाटलं नाही. आणि येणाऱ्या काळात नक्कीच लातूरकर गरिबाच्या लेकरासोबत नक्कीच राहतील असा मला ठाम विश्वास आहे.
एकूणच काय तर विनोद खटके यांनी बी टीम नेमकी कोण आहे याचा शोध तुम्ही घ्या, याच्यासाठी त्यांनी उदाहरणंही दिलेली आहेत. आणि त्याचबरोबर हे गरिबाचे लेकरू लातूर शहर विधानसभेच्या लोकांच्या विकासासाठी कार्यतत्पर आहे आणि म्हणून आपली महापरिवर्तन पदयात्रा आहे आणि लोकांचा मिळणारा प्रतिसाद यामुळं आपला विजय निश्चित असल्याचं विनोद सोमप्रकाश खटके यांनी सांगितलं आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.
धन्यवाद.